आता तुमच्या लक्षात आलं असेल, मागच्या चलचित्रामध्ये सुद्धा जे आपण लंडन बघितलं, आज आपण ऑक्सफर्ड बघत आहोत. अतिशय जुनं यांचं जी संस्कृती आहे आणि कल्चर किंवा जो ठेवा आहे तो जसाच्या तसा यांनी जपलेला आहे. इथल्या घरांची पद्धत सुद्धा अजून जशी तशी जुनी आहे. सगळ्या इमारती जुन्या, दोन दोनशे अडीचशे अडीचशे वर्ष जुन्या इमारती तशाच्या तशा यांनी जपलेल्या आहेत. आत्ता आम्ही ज्या गल्लीतून बाहेर आलो त्या गल्लीतून बाहेर आल्या आल्या उजव्या हाताला हे जुनं चर्च आपल्याला बघायला मिळतं. ह्याच्या ठेवणीवरूनच तुमच्या लक्षात येत असेल की हे किती जुनं चर्च आहे. ह्याच्या बरोबर समोर इथे ऑक्सफर्ड लायब्ररी आहे. ही पण अतिशय जुनी ऑक्सफर्ड लायब्ररी आहे. तुम्हाला लांबून हिचं जरा दृश्य दाखवतो. आता आपण जे बघितलं ते हे ओल्ड युनिव्हर्सिटी क्राइस्ट चर्च आहे. त्याच्यासमोर मी तुम्हाला सांगितलं होतं की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीची लायब्ररीची बिल्डिंग आहे, ज्याला इंग्रजीमध्ये नाव आहे जॉन Radiclaiff Camera असं नाव आहे. तुम्ही गुगलवरती जर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी टाकलं तर या जॉन रॅडिक्लेफ कॅमेराचं चित्र तुम्हाला गुगलवरती बघायला मिळेल. अतिशय जुनं हे ठिकाण आहे. हा संपूर्ण परिसर बघायला सुद्धा जगभरातून पर्यटक येत असतात की किंबहुना ऑक्सफर्डमध्ये जेव्हा पर्यटक जगभरातून येतात त्यावेळेला ह्या ठिकाणाला भेट द्यायला सर्व पर्यटक नक्की येतात. पुन्हा एकदा सांगतो, हे चर्च, त्याच्यासमोर असलेली ऑक्सफर्डची कुठली तरी बिल्डिंग आहे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीची, आणि हा रॅडिक्ले Radiclaiff Camera किंवा याला ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीची त्यावेळची लायब्ररी आपण म्हणू शकतो. याच इमारतीपाशी किंवा जुन्या ठिकाणी अनेक बॉलिवूडच्या मूव्हीजचं शूटिंग झालेलं आहे. म्हणजेच जे कराची वूड आहे आपल्याकडचं, त्याच्यामध्ये अनेक चित्रपटांमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणचं शूटिंग बघायला मिळालेलं असेल. तुम्हाला जर कुठल्या चित्रपटात ह्या ठिकाणचं शूटिंग बघितलंय ते आठवत असेल तर कृपया कॉमेंटमध्ये लिहावे ही विनंती आहे. आत्ता आपण जे चर्च बघितलं त्या चर्चचा फलक इथे लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. Welcome to university church असं लिहिलेलं आहे आणि उजव्या हाताला दुसऱ्या किंवा तिसऱ्या लाईनमध्ये खाली लिहिलेलं आहे इसवी सन बाराशेमध्ये हे चर्च बांधलेलं आहे. एवढं जुनं चर्च इथे आपल्याला बघायला मिळतं.
इंग्लंडमधली अशी सर्व पर्यटक आकर्षण केंद्र आणि संपूर्ण इंग्लंड पाहण्यासाठी आमच्या इंग्लंड दर्शन नावाच्या प्लेलिस्टमधील सर्व बारा चलचित्र पहा ही तुम्हाला नम्र विनंती आहे. त्याबरोबरच आमच्या केदार पूजा प्रवास वाहिनीला सबस्क्राईब सुद्धा करा ही सुद्धा विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.